कासिम भाई, हे एक लाख रुपये गुंठ्याचे प्लॉट हडपसरच्या पुढे आहेत का?
अहो खरंच एक लाख रुपये गुंठ्याचे प्लॉट जे आहे ना, हडपसरूनच आहे ना.
अहो कासिम भाई, एवढं टेन्शन कशाला घेता तुम्ही? हे एक लाख रुपये गुंठ्याचे प्लॉट आहेत.
अहो शाहिद भाई, व्हिडिओ लोक बघत नाही. आता जो टायटल मध्ये दिलेले आहे त्यांना वाटणार की हडपसर मध्ये आहे का एक लाख रुपये गुंठ्याचे प्लॉट.
अहो कासिम भाई, आपण इथं कशासाठी बसलेले आहे? अहो आपण देऊ ना संपूर्ण माहिती लोकांना आणि त्यांची संपूर्ण डिटेल्स कसं भेटणार एक लाख रुपये गुंठ्यांच्या हिशोबाने हडपसरच्या पुढे कुठे असणार, काय असणार, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये देऊ.
अहो मंडळी, त्यासाठीच बघा हडपसरच्या इथं प्लॉट पाहिजे ना, इथं म्हणजे कुठं, तर हीच कन्फ्युजन क्रिएट झालेली आहे. तर मी असणारे, शाहिद भाऊ असणारे, संपूर्ण डिटेल तुम्हाला इथंच भेटणार आहे मंडळी. अहो मंडळी बघा, संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं भेटणार आहे. बघा, एक काम करायला लागणार आहे, व्हिडिओ जो आहे हे संपूर्ण पाहायची गरज पडणार आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
शंभर टक्के.
डिटेल घ्या आणि एक लाख रुपये गुंठेवाले प्लॉट खरेदी करायला आम्हाला संपर्क करा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे एकमेव असे योग्य चॅनल आहे की तिथं आम्ही तुमच्यासाठी काय आणलेले आज, बरोबर ना शाहिद भाऊ? हे एक बोर्ड दिसतो पण त्याच्या पाठीमाग शून्य दिसतो का तुम्हाला? आणि हडपसर सुद्धा दिसतो टायटल मध्ये. मंडळी, सगळी काय माहिती तुमच्यासाठी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. अहो हडपसर आणि एक लाख रुपये हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पाहायचा आहे तुम्हाला, माहिती घ्यायची, संपूर्ण वर्णन आम्ही करणार आहे की बँक लोन होणार का नाही, काय होणार, कसं काय आहे, बरोबर ना शाहिद भाऊ? तुम्ही एक बोलत होते की आता एक एन ए प्लॉट पण आले, तर या व्हिडिओमध्ये बोलून टाका की एन ए प्लॉट सुद्धा आलेले तुमच्यासाठी.
कलेक्टर एन ए प्लॉट्स आपल्याकडे पुणे नगर रोडवरती आलेले आहेत. पंधराशे रुपये स्क्वेअर फूटचा रेट आहे. तर त्या हिशोबाने लवकरात लवकर तुम्ही साईट व्हिजिट करा, संपर्क करा, पूर्ण डिटेल्स घ्या आणि लवकरात लवकर बुकिंग करा.
बिलकुल, कलेक्टर एन ए प्लॉट पंधराशे रुपयाचा रेट ठेवलेले आहे. आणि हे कुठं आहे पुण्यामध्ये?
नगर रोड, सणसवाडी,
नगर रोड, सणसवाडी रोडच्या किती जवळ लांब असणार आहे?
एक दीड दोन किलोमीटर आहे हायवे पासून.
हायवे पासून दीड ते दोन किलोमीटर. ज्यांना जरूरत आहे त्या लोकांनी मला मेसेज करा.
बँक लोन सर्व होतील, काही
बिलकुल बँक लोन वगैरे पण होणार आहे. आता कलेक्टर येणे म्हणजे तर बँक लोन होणारच आहे ना शाहिद भाऊ, हे बोलायची गरजच पडत नाही.
शंभर टक्के होणार आहे.
पण मंडळी, आपल्याला तर आज एक लाख रुपयेवाली जागा खरेदी करायची आहे. शंभर टक्के तुम्ही खरेदी करू शकतात, पण त्याच्यावरती टर्म्स कंडिशन असणार आहे. आता ही एक लाख रुपये गुंठेवाली जागा जी आहे पुण्यापासून किती लांब असणार आहे, किती जवळ असणार आहे, सगळं काय सांगतो मी तुम्हाला. पुन्हा एकदा मी एक बोलणार आहे की मंडळी, तुमचे पण जुने घर, फ्लॅट किंवा प्लॉट विकायचे असेल तर माझा हा नंबर दिसतो, जाहिरातीसाठी मला संपर्क करू शकतात. तर साहेब भाऊलाच विचारू आपण की ही एक लाख रुपये गुंठेवाली जागा आहे तर ही कुठं आहे, त्याची टर्म्स कंडिशन काय काय असणार आहे.
शंभर टक्के. आणि जसं तुम्ही हडपसर, जसं तुम्ही टायटलमध्ये बघितलं की हडपसर, हडपसर म्हणलं की आपल्याला पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड आता पी एम आर डी ची हद्द जी आहे ती पूर्ण यवत, केडगाव, चौफुला ते पूर्ण इथपर्यंत पी एम आर डी ची हद्द ही पसरलेली आहे, म्हणजे पुणे तिथपर्यंत पसरलेलं जाणार आहे.
हम्म
तर हेच उद्याच्या भविष्य म्हणजे आहे ते पुणे सोलापूर रोडवरती उद्याचा आज जे तुम्हाला एक लाख रुपये गुंठ्याने तुम्हाला जो प्लॉट भेटणार आहे तो त्याचीच किंमत पाच आणि सहा लाख रुपये गुंठ्याचा रेट तुम्हाला भविष्यामध्ये भेट भेटणार आहे जर तुम्ही आज इन्व्हेस्टमेंट केलं तर. ह्यासाठी तुम्हाला एक गुंठ्याचा जर तुमचं खरेदी खत होणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला कमीत कमी दहा गुंठे, कमीत कमी तुम्हाला दहा गुंठे हेचा हा क्षेत्र हे जे आहे खरेदी करावं लागणार आहे.
आणि त्याच्यावरती एक लाख रुपये वरती ठेवायला लागणार आहे.
कागदपत्रांचा खर्च म्हणजे तुम्हाला दहा गुंठ्याचे प्लॉट्स हे एक लाख रुपये गुंठ्याने पुणे सोलापूर रोड, केडगाव, चौफुला हायवे पासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि एक लाख रुपये गुंठ्याचाच टायटल तयार झालेला, कारण की एक लाख रुपये गुंठा आणि एक लाख रुपये कागदपत्राला. आणि बघा सोबत जे आहे आपल्याला जे आहे टोटल दहा गुंठ्याचे प्लॉट खरेदी करायचे. आता ह्या प्लॉटवर तुम्ही बोलणार की दहा गुंठे तर खरेदी करू, पण हे काय अहो कॅश इन्व्हेस्टमेंट असणार आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
शंभर शंभर टक्के हे ज्या टायमापर्यंत तुमचा सातबारा येत नाही, सातबारापर्यंत तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन असणार आहे की सातबारा तुमचा आला, तुमचं पेमेंट तुम्हाला क्लिअर करावं लागणार आहे दहा गुंठ्याचं.
हम्म आता बरेचसे लोक म्हणतात एवढे अकरा लाख रुपये कॅश नसतात तर काय करावं, तर दोन पार्ट करू शकतात आपण. एक सहा लाख देऊन टाका आणि काय उर्वरित टाइम पिरियड दिला जाईल तुम्हाला, त्यावेळेस आले तुम्ही तर त्यावेळेस बरोबर ना शाहिद भाऊ, बसून आपण चर्चा करू ह्याच्यावर की पाच लाख तुम्ही कसं देऊ शकता, पाच लाखचे काय दोन दोन लाख करून फेडू शकतात, तीन लाख.
करू शकतो.
पण मला हे सांगा, तुम्ही विकायला काढले तर तुम्ही लोकांना देऊ शकतात का ई एम I वर, बरोबर ना? करा मला कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये की तुम्ही केव्हा विकायला काढले तर तुम्ही हे सुलभ हप्त्याने प्लॉट देणार का? नाही देऊ शकत कोण माणूस, कारण की पैसा लागलेला आहे. मंडळी, आता ज्याला गरज आहे, बघा, ज्याला गरज आहे की हे प्लॉट विकायचं, तो माणूस स्वतःच्या छातावर दगड ठेवून हे प्लॉट विकू राहिलेले.
शेती करणारा माणूस शेतकरी आहे.
हा शेतकरी आहे, बिचाराला काय की गरज आहे म्हणून तो प्लॉट विकू राहिलेला आहे. आणि त्यांनी काय केलं की दहा गुंठेचे सेट तयार केलेले, कारण की एकर कोण घेत नाही आजच्या काळामध्ये, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर. एकर घेण्यापर्यंत एवढं चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये एकर शेती करण्यासाठी कोणी द्यायला तयार नसतं जास्त.
हा, तयार नसतो. बरं शाहिद भाऊ, आपलं झालं, हे ज्यावरती झालं, सगळं झालं, पण ह्या प्लॉट जो आहे केडगाव चौफुलीहून किती लांब असणार आहे, हायवे पासून किती जवळ असणार आहे?
आता हा जो प्लॉट आहे, जो दहा गुंठ्याचा जे क्षेत्र आहे, ते तुम्हाला हायवे चौफुला, सोलापूर रोडचा हायवे म्हणलं तर चौफुला येणार आणि केडगाव म्हणलं तर तीन किलोमीटर आतमध्ये येणार आहे.
हम्म हम्म
तर हे हायवे पासून तुम्हाला पाच किलोमीटर सुपा रोडला,
पाच किलोमीटर सुपा रोडला आहे.
सुपा रोडला तुम्हाला हे
नाही, भारी इन्व्हेस्टमेंट आहे. एक लाख रुपये गुंठा म्हणजे लय भारी इन्व्हेस्टमेंट आहे. आणि एक लाख रुपये वरती जे आहे तर म्हणजे डायरेक्टली दहा गुंठेचे सेपरेट सात बारा आणि एक लाख रुपये वरती. आणि मार्ग जो असणार हडपसरहूनच जाणार ना पुणे सोलापूर रोड, बरोबर ना? आणि शाहिद भाऊ, अजून विचारायचं की हे प्लॉट तुम्ही दहा गुंठे खरेदी केलं तर ह्याचं बेनिफिट म्हणजे आउटलेट म्हणजे काय, युटिलाइज कसं काय करू शकतात?
तुम्ही फार्म हाऊस बनवू शकता, स्वतःचा तिथं एक बंगलो हाऊस टाईप बनवू शकता आणि तिथं तुम्ही गार्डन वगैरे किंवा झाडं वगैरे लावून एक चांगला फार्म हाऊस तुम्ही बनवू शकता आणि उद्या भविष्यामध्ये तुम्ही तिथं घरही बांधू शकता.
हा हा. आणि अजून एक प्रश्न आहे शाहिद भाऊ, की ह्या प्लॉटच्या आजूबाजूला काही नुसती शेतीच आहे का?
आजूबाजूला शेतीच आहे, शेतामध्ये घरं आहेत, प्रत्येकाची वेगवेगळी शेती आहे, शेतामधले घरं आहेत
हा, म्हणजे गावाच्या हद्दीमध्ये आहे, बरोबर ना?
गावाच्या हद्दीमध्ये.
ग्रामपंचायतच्या रोडला आहे.
बरोबर
आणि ह्या प्लॉटमध्ये विहिरी वगैरे आहे की पाण्याचं काही टेन्शन नाही.
बरोबर.
तुम्ही एखादा फार्म हाऊस पण बनवला किंवा तुम्हाला असं वाटतं की काहीतरी आपण बागायत शेती करू दहा गुंठ्यामध्ये, तर ते पण तुमचं बंदोबस्त आहे, पाणी आहे तर, बरोबर ना? हा शाहिद भाऊ, महत्वाचं एक राहिलं, लोक तर बोलणार आम्हाला यायचंय, आम्हाला बघायचं, तर आता काय फ्रीमध्ये नेणार का तिथं? त्यासाठी काय उपाय आहे? गाडी वगैरे आहे का?
त्यासाठी ऑफिसची गाडी पण आहे आणि तुमच्या तुम्ही गाडीमध्ये पण येऊ शकता किंवा डायरेक्ट तुम्ही केडगाव रेल्वे स्टेशनला पण उतरू शकता.
नाही नाही शाहिद भाऊ, बघा मी तुम्हाला सांगतो मंडळी, आता शाहिद भाऊने हे का जिम्मेदारी मलाच दिलेली आहे बोलायची. मंडळी बघा, गाडी आहे, गाडीला गॅस वगैरे लागतो, त्यासाठी तुम्हाला तीन हजार रुपये तुम्हाला जमा करायची. आता काय होतं माहिती का, बरेचसे आम्हाला कॉल इथून तिथून महाराष्ट्रामधून कुठून कुठून लांबून येणार आहे की आम्हाला पसंत आहे, एक लाख रुपयाची जमीन आम्हाला खरेदी करायची तुमची दहा गुंठे, पण झालं त्याच्यामध्ये. पण आता आपलं ऑफिस पुणे एअरपोर्ट रोड नागपूर चाळ एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आहे, बरोबर ना? लोक ऑफिसमध्ये पण येणार आहे. पण काय होतं माहिती का, नेमकं तिथं गेलं तर मग लोक बोलतात की विचार करू वगैरे, पण तुम्ही तीन हजार रुपये दिलं तर दिवसभर म्हणजे सत्तर किलोमीटर येणं जाणं आणि दिवसभर लागतो त्या गोष्टीला, बरोबर ना शाहिद भाऊ? आणि तुम्ही तीन हजार रुपये जमा केले तर तुमचे तीन हजार रुपये वाया नाही जाणार. बघा, तुम्हाला घ्यायचंच आहे तेव्हाच तुम्ही तीन हजार रुपये देणार ना. आणि आम्हाला तुमचे तीन हजार रुपये पण परत करायचं. केव्हा करणार की तुमचा खरेदी खत झालं त्यावेळेस तुमचे तीन हजार रुपये परत करून टाकू. पण तुम्हाला नाहीच घ्यायचं असेल तर टेन्शन नाही आम्हाला, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण की तुम्ही तीन हजार रुपये दिले होते आणि आमचा परत कॉल पण नाही येणार, आम्ही फोर्स पण नाही करणार दुसऱ्या लोकांसारखं. पटलं का नाही शाहिद भाऊ तुम्हाला? मंडळी, मी एकच बोलणार आहे की तुम्ही हे जे आहे प्लॉट हे सोडू नका, कारण की कमी राहिलेली. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलला. तुम्ही सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करून टाका. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.